बहुजन पत्रकार असोसिएशनच्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख. राज्य बहुजन पत्रकार असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर राजदत्त रासोलगीकर यांच्या अध्यक्षतेखाली बसवनगर येथे संपन्न झालेल्या बैठकीत बहुजन पत्रकार असोसिएशन सोलापूरच्या जिल्हाध्यक्षपदी गुरुदादा गायकवाड यांची निवड करण्यात आली, तर उपाध्यक्षपदी सलीम चाचा शेख, सचिवपदी सागर कोळी, सहसचिवपदी यल्लप्पा रकटे, कार्याध्यक्षपदी रेहमान शेख, संपर्क प्रमुखपदी निजाम शेख, सहसंपर्क प्रमुखपदी बंदे अली बंदगी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांचा शाल, श्रीफळ आणि पुष्पहार घालून स्वागत आणि सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.